जळगावच्या बस स्टॉपवरून आमची गाडी निघाली तेव्हा संध्याकाळचे सहा वाजायला आले होते. पावसाळ्याचे दिवस असल्याने आभाळ काळ्या ढगांनी भरून होतं, त्यामुळे लवकरच अंधारून आल्यासारखं वाटत होते. बहुतेक दिवसभर पाऊस चालू असावा, कारण आजूबाजूची शेतं पाण्याने तुडुंब भरलेली वाटत होती. माझ्या सोबती कंडक्टर या महिला होत्या, आशाताई. कधीकधी आमची सोबत ड्युटी लागायची, त्यामुळे त्या माझ्या ओळखीच्या होत्या आणि माझ्या सिनियरसुद्धा. गाडी पूर्ण प्रवाशांनी भरून होती आणि आमचा प्रवास लातूरकडे चालू होता. मी गाडी चालवत असताना रस्ता जरा जास्तच खराब दिसत होता. खड्ड्यात पाणी भरल्यामुळे आणि अंधारून आल्यामुळे गाडीला झटके बसत होते. त्यामुळे गाडीतील एक प्रवासी मला म्हणाला, ओ ड्रायव्हर, जरा दमानं गाडी हाकला, नाहीतर घ्याल आमचा जीव. त्याच्या या बोलण्यामुळे मला त्याचा रागही आला होता, कारण मी पूर्ण दिवसभर गाडीच्या फेऱ्या मारल्या होत्या. त्यामुळे मी मनाने आणि शरीराने सुद्धा बराच थकलो होतो. मी मनातच त्याला शिवी दिली आणि गाडी पुढे चालवत राहिलो. गाडी काहीच दूर गेली असेल तर पाण्याची रिपरिप चालू झाली. मी पटकन गाडीचे वायपर चालू केले, तरीसुद्धा समोरचा रस्ता काचेतून अस्पष्ट दिसत होता. तेवढ्यात आशा ताईंनी बेल मारली. मला काहीच अंतरावर एक गाव दिसत होतं. मी त्या गावाजवळ गाडी थांबवली आणि तेथील प्रवासी गाडीच्या खाली उतरले. पुन्हा गाडी चालू करून आम्ही निघणार तेवढ्यात त्या गावातील लोकांनी आम्हाला थांबवले. अहो ड्रायव्हर, समोरचा रस्ता नदीवरून जातो आणि नदीला बरेच पाणी आहे. कधी कधी तर पुलाच्या वर सुद्धा असतं. आमच्या मताने तुम्ही पुढे जाऊ नका, येथून परत जा. एक म्हातारा आजोबा हातात छत्री घेऊन त्या स्टॉपवर उभा होता आणि तो आम्हाला सांगत होता. बहुतेक त्या आजोबांचे म्हणणे बरोबर होते, पण आम्हाला तेथे थांबणे जमणार नव्हते. त्यातच मागचे प्रवासी आरडाओरडा करत होते की गाडी काढा म्हणून, उशीर होत आहे आम्हाला. त्यामुळे मला गाडी काढावीच लागली. आता इतके अंधारून आले होते की रस्ताही स्पष्ट दिसत नव्हता. मी पटकन गाडीचे लाईट लावले आणि पुढे गाडी चालवू लागलो. आता आजूबाजूच्या जंगलातून रातकिड्यांची किरकिर चालू झाली होती. जवळपास चार ते पाच किलोमीटर गेल्यावर समोरचा पूल दिसत होता आणि समोरचे दृश्य पाहून मी कचकन गाडीचे ब्रेक दाबले. गाडी थांबल्यावर सगळ्यांना धक्का बसला आणि ते ओरडू लागले. आशाताई त्यांच्या सीटवर झोपी गेल्या होत्या. त्याही सीटवरून उठून माझ्या कॅबिनमध्ये आल्या.
प्रमोद भाऊ, काय झाले? गाडीत काही प्रॉब्लेम झालाय का? गाडी का थांबवली? मी त्यांना नाराजीनेच समोरचे दृश्य दाखवले. समोरच्या पुलावरून चांगल्याच गतीने पाणी वाहत होते, इतके की कोणतेही वाहन त्याला पार करून जाणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणे. आता काही प्रवासीसुद्धा ते दृश्य पाहत होते. बापरे, कठीण आहे आता तर या पुलावरून जाणं, आशाताई नाराजीनेच म्हणाल्या. हो ना, आपण त्या आजोबांचे ऐकायला हवे होते, मी त्यांना म्हणालो. हो प्रमोद भाऊ, पण आता काय करायचे? आशाताई म्हणाल्या. मी विचार करून म्हणालो, परत जाऊन दुसऱ्या रूटने जाऊया, थोडे लांब आहे, नऊ दहा किलोमीटर, पण येथे थांबण्यापेक्षा तर बरेच आहे. ठीक आहे, असे म्हणत आशाताई त्यांच्या जागेवर बसल्या. आमचे बोलणे काही प्रवाशांनी ऐकले होते. त्यांची कुजबूज चालू होती, पण दुसरा रस्ता नसल्याने तेही नाईलाजास्तव त्यांच्या जागेवर जाऊन बसले. मी गाडी पुन्हा चालू केली, गिअर शिफ्ट केले आणि रिव्हर्स घ्यावी म्हणून मागे घ्यायला गेलो, पण गाडीचे चाकं जाग्यावरच फिरल्याचा आवाज आला. मी पुन्हा एक्सेलेटर दिले, पुन्हा तसेच झाले. मी कंटाळून अंधारातच गाडीच्या खाली उतरलो. सुदैवाने पाऊस जोराचा नव्हता, तरीसुद्धा ते पावसाचे थेंब अंगाला टोचल्यासारखे झोंबत होते. खिशातील मोबाईल टॉर्च चालू केला आणि मी टायरकडे मारला. गाडीचे टायर जमिनीत अर्ध्यापर्यंत घुसले होते. अरे देवा, दुष्काळात तेरावा महिना. मी कमरेवर हात ठेवून नाराजीनेच तिकडे पाहत होतो. आता आशाताई आणि काही प्रवासीसुद्धा माझ्याकडे आले आणि परिस्थिती पाहता ते आणखीनच चिडू लागले. त्यांची आणि माझी काही बोलचाल झाली आणि गाडीला सगळेजण धक्का मारून ती गाडी लोटायची असे ठरले. मी गाडीमध्ये बसलो. आशाताई व काही लेडीज प्रवासी सोडले तर सगळे प्रवासी गाडीला धक्का मारण्यासाठी समोरच्या बाजूला आले. मी गाडी चालू केली आणि त्यांना धक्का मारण्यासाठी आवाज दिला, पण गाडी जोरजोरात आवाज करत होती, पण ती जाग्यावरून हलतसुद्धा नव्हती. समोर घ्यावी तर रस्ता उतरता होता आणि कच्चासुद्धा होता. तरीसुद्धा मी त्या लोकांना हटवून गाडी समोर घेण्याचा प्रयत्न करू लागलो, पण गाडी हलतच नव्हती. जणू कोणी तिला तेथून हलूच देत नव्हते. आम्ही सगळेजण थकलो होतो, त्यात पाऊसही वाढला होता, त्यामुळे सगळेजण आतमध्ये बसले. दुसरी कोणती गाडी या रस्त्याने भटकली सुद्धा नव्हती. हताश होऊन मी मागच्या सीटवर बसलो. कोणाला फोन लावायचा तर नेटवर्क नाहीच्या बरोबर होते. आशाताई माझ्या बाजूच्या सीटवर येऊन बसल्या. आता काय करायचे प्रमोद भाऊ, रात्र इथे काढायची का अशा या भयानक ठिकाणी?
त्यावर मी त्यांना म्हणालो, आशाताई, आपल्याकडे दुसरा पर्याय तरी आहे का? मागील गाव पाच सहा किलोमीटरवर आहे आणि पुढचे गाव नऊ दहा किलोमीटर. कोणाला फोन लावायचा तर मोबाईलमध्ये नेटवर्क नाही. मी सगळ्या प्रवाशांना परिस्थिती समजावून सांगितली आणि परत माझ्या सीटवर येऊन बसलो. आता सगळे प्रवासी आणि आशाताई झोपी गेल्या होत्या. मी समोरच्याच ड्रायव्हर कॅबिनमध्ये बसून होतो. गाडीतील मागची लाईट बंद होती. समोरच्या कॅबिनमधला फक्त एक लाईट चालू होता. गाडीची काच बंद होती, पण थंडावा आतमध्ये जाणवत होता. मी माझा पांढरा शेला डोक्याभोवती गुंडाळला आणि खिशातली तंबाखू आणि चुन्याची पुडी काढून तंबाखू हातावर घेत घोटू लागलो. वातावरण इतके शांत झाले होते की बाहेरचा कसलाही आवाज मला स्पष्ट ऐकू येत होता. अगदी पुलावरून वाहणाऱ्या त्या खळखळ पाण्याचा आवाजसुद्धा येत होता. त्या आजोबांचे बोलणे ऐकले असते तर ही वेळ आलीच नसती, याचा मनोमन खेद मला होत होता. मी पाय लांब करून थोडे डोळे लावले. कानावर काही वेळ किरकिर आवाज येत राहिला. मग माझा डोळा लागला. झोपेत वेळेचे भान राहत नाही आणि आपसुकच माझी झोपमोड होत गेली. मी हलकेच माझे डोळे उघडले आणि उठून बसलो. जसे मी समोरच्या बाजूने पाहिले तेव्हा काचेला तोंड लावून कोणीतरी माझ्याचकडे पाहत होते. मी घाबरलो आणि जोरात किंचाळलो व त्या खिडकीपासून दूर झालो. तिथपर्यंत तो चेहरा तेथून गायब झाला. अगदी पांढरा फट्ट चेहरा होता, काळ्या खोल डोळ्यांचा. मला वाटले या ओरडण्याने प्रवाशी किंवा आशाताई जाग्या होतील, पण एकही जण माझ्या बाजूने आला नाही. मला जरा विचित्र वाटलं. मी सावरत उठलो आणि मागच्या बाजूने आलो आणि काय आश्चर्य, बसमधील सगळ्या सीट रिकाम्या होत्या. अंधार जरी असला तरी थोडंफार मला दिसत होतं. तरीही गोंधळल्या स्थितीत मी गाडीतील मागची लाईट चालू केली, आपला संशय खोटा ठरावा म्हणून. पण नाही, सीट रिकाम्याच होत्या. अरे हे प्रवाशी, आशाताई कुठे गेल्यात? तेही अंधारात, अशा भयंकर ठिकाणी. माझे मलाच नवल वाटत होते आपल्याला हे काही दिसत आहे म्हणून. आता खरी भीती मला वाटत होती. तो काही वेळापूर्वी दिसलेला चेहरा कुणाचा होता जो मला काचातून निहाळत होता? बहुतेक कोणी प्रवाशीच असेल, पण तो चेहरा कुण्या माणसाचा वाटत नव्हता. मग कोण? भूत? नाही नाही, हे भलते सलते विचार नको. मी माझ्या मनातच तर्कवितर्क लावत होतो, पण प्रश्न होता की सगळेजण गेलीत कुठे?
मी गाडीचे दार उघडले, पण पाय अंधारात ठेवताना भीती वाटत होती. कोणी चुकून माझा पाय पकडेल किंवा मगाचाच तो भयानक चेहरा माझ्यासमोर येऊन उभा राहील. जर खरंच तसे झाले तर मी काय करू शकणार? तरीही मी गाडीच्या खाली उतरलो. त्या पूर्ण अंधारल्या परिसरात ती एस टी बस आणि फक्त मीच एकटा आहे असं मला वारंवार वाटत होतं. पाऊस बंद झाला होता. मी इकडे तिकडे पाहिले, पण कुणाचाही आवाज मला येत नव्हता. आणि आणखी एक गोष्ट मला खटकत होती, ती म्हणजे पुलाच्या पुराचा आवाज माझ्या कानी पडत नव्हता. मी खिशातून मोबाईल काढला आणि टॉर्च चालू करून तिकडे जायला लागलो. आणि काय आश्चर्य, पूल अगदी कोरडा पडून होता. पाण्याचा थेंबसुद्धा मला दिसत नव्हता, पण खालच्या नदीत पाणी वाहत होते. असे कसे होऊ शकते? जरी पूर उतरला असेल तरी तो पूल कोरडा कसा असेल? माझे डोके गरगरत होते. मी भीतीने थरथर कापत होतो. साहेब, काय शोधताय? समोरच्या अंधारातून मला आवाज आला. मी झटकन तिकडे वळून पाहिलं. टॉर्चच्या प्रकाशात त्या पुलाच्या कठड्यावर एक लाल साडी घातलेली बाई बसून होती. मी एका झटक्यात तिचा चेहरा ओळखला. हो, ही बाई मगाचीच होती. माझ्याकडे पाहून ती हसत होती. कोण आहेस तू? आणि मगाशी तूच बसजवळ आली होतीस ना? हो, मीच आली होती. तिचा आवाज कानाला नकोसा वाटणारा होता, इतका तो भयानक होता. कशाला? मी इतके बोललोच होतो की ती बाई माझे वाक्य तोडत बोलली, तुम्हाला उठवायला. तुमचे सगळे प्रवासी आलेत, तुम्ही सोडले तर त्यासाठीच मी आले होते. म्हणजे कुठे गेलेत गाडीतील प्रवासी? ती बाई हसली आणि म्हणाली, येथेच ह्याच नदीत आले ते सगळे. मला त्या बाईचा राग आला आणि मी तिला म्हणालो, ओ बाई, वेड्यासारखे काय बोलताय? माझ्या बोलण्यावरती बाई पुन्हा हसली आणि म्हणाली, खरे बोलतोय मी. या की जरा बघा कसे नदीमध्ये तरंगत आहेत. माझ्या हृदयात धडकी भरली, कारण ती बाई इतक्या विश्वासाने बोलत होती की तिचे बोलणे खरे वाटत होते. पण तरंगत आहे म्हणजे जिवंत माणूस पाण्यावर कसा तरंगणार? मी घाबरत घाबरत नदीच्या त्या कठड्याजवळ आलो आणि मोबाईलमधला टॉर्च पाण्यात मारला. माझ्या तोंडातून शब्दसुद्धा फुटत नव्हते. माझी तर दातखिळीच बसली होती, कारण नदीच्या पाण्यात भरपूर लोकांचे शव तरंगत होते. कोणी पाठमोरे होते तर कोणी चेहऱ्याच्या बाजूने, आणि त्यातील एक चेहरा माझ्या ओळखीचा होता, आशाताई. त्यांचे फुगलेले शव पाण्यात तरंगत होते, इकडे तिकडे जात होते. तेवढ्यात मला माझ्या मागून एक आवाज आला, आता तुझी बारी.
ती बाई माझ्या मागे उभी होती. मी काही करायच्या आत मला तिने जोरात धक्का दिला. तो धक्का इतका जोरदार होता की त्या उंच कठड्यावरून सुद्धा मी अलगद नदीच्या दिशेने फेकल्या गेलो. माझ्या तोंडातून एक जोरदार किंकाळी निघाली आणि मी पाण्यात पडलो. नाकातोंडात पाणी शिरत होते. ती मेलेली शव मला खेटून जात होती. त्यामुळे त्यांचे ते फुगलेले भयानक चेहरे मला स्पष्ट दिसत होते. तेवढ्यात मला कोणीतरी गदगद हलवल्यासारखं केलं. मी झटकन डोळे उघडले. मी माझ्या सीटवरच झोपून होतो. समोर काही प्रवाशी आणि आशाताई मला घाबरलेल्या स्थितीत पाहत होते. मी सीटवर उठून बसलो. भीतीमुळे घामाने ओला चिंब झालो होतो. म्हणजे मला ते पडलेले स्वप्न होते. काय हो प्रमोद भाऊ, काय झाले तुम्हाला? इतके का घाबरले होते? काही वाईट स्वप्न पाहिले का? आशाताई म्हणाल्या. मला वाटले मी जर यांना काय दिसले ते सांगितलं तर यांचे भीतीने काय हाल होतील, त्यामुळे मी त्यांना ते सांगितले नाही. नाही नाही, काही नाही, स्वप्न होतं फक्त, मी त्यांना एवढेच म्हणालो. मला वाटतं आपण इथे थांबायला नको. ही जागा मला काही व्यवस्थित वाटत नाहीये. हो, पण गाडी अडकली ना आपली, कसं जाणार? आशाताई म्हणाल्या. एक वेळ पुन्हा प्रयत्न करूया. मला वाटलं प्रवासी ओरडतील, पण त्यांनीही दुजोरा दिला आणि ते म्हणाले, होय ड्रायव्हर, तसंही इथे काही झोपसुद्धा येत नाहीये. कधीपासून पाहतोय कसले तरी भयानक भास होत आहेत. सतत वाटत आहे की गाडीच्या आजूबाजूने कोणीतरी चालत आहे. ठीक आहे, मी गाडी चालू करतो, तुम्ही समोरून धक्का द्या. बरेच प्रवासी गाडीला धक्का देण्यासाठी खाली उतरले आणि मी गाडी चालू करायच्या आधी स्वामींचा तारक मंत्र चालू केला, जो मी मोबाईलमध्ये डाउनलोड करून ठेवला होता. अंगात एक सकारात्मकता पसरली आणि मी गाडी चालू करून मागे घेऊ लागलो. एक दोन वेळ गाडीने आवाज केला आणि एका झटक्यात गाडी त्यातून बाहेर आली. मी गाडी रिव्हर्स घेऊन हळूहळू टर्न केली. सगळे प्रवासी गाडीमध्ये बसले. मी गाडी पुढे घेतली, पण जाताना मी खिडकीबाहेरच्या आरशात नजर टाकली तेव्हा खरंच अंधारात त्या पुलाच्या जवळ कोणीतरी उभं होतं. एक वेळ मनात धस्स झालं, पण काही वेळानंतर मी सावरलो. एका तासाच्या प्रवासानंतर आमची गाडी दुसऱ्या रस्त्याला लागली आणि आता आमचा प्रवास या रस्त्याने चालू झाला होता. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.